वृद्धेची बोरमाळ हिसकावणारे दांपत्य जेरबंद, इतरही गुन्हे उघड. कडेगाव तालुक्यातील वांगीमळा येथे पाणी पिण्याचा बहाणा करून 75 वर्षीय वृद्ध महिलेची सोन्याची बोरमाळ हिसकावून नेणाऱ्या दाम्पत्याला चिंचणी वांगी पोलिसांनी जेरबंद केले. या कारवाईत 3 गुन्हे उघडकीस आले असून सुमारे 1,15,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 14 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 1:30 वाजता शालन ज्ञानू माळी, राहणार माळीमळा वांगी, या आपल्या घरासमोर बसले असताना एक अनोळखी पुरुष आणि महिला पाणी पिण्याच्या बहाण्याने घरासमोर आले. बोलण्यात गुंतवून त्यांनी त्यांच्या गळ्यातील सोन्याची बोरमाळ हिसकावून पळ काढला. याबाबत चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी तात्काळ आरोपींचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. दिनांक 20 फेब्रुवारी 2026 रोजी पोलीस उपनिरीक्षक योगेश शेलार आणि हवालदार विक्रम कुंभार यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर प्रमोद शंकर माळी आणि त्याची पत्नी रेश्मा राजाराम साठे, मूळ राहणार बामणी, तालुका खानापूर, सध्या राहणार माळी गल्ली वांगी, यांना त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तपासादरम्यान आरोपी प्रमोद माळी याने कडेगाव आणि विटा येथील मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने आणखी 2 गुन्हे उघडकीस आलेत. चिंचणी वांगी, कडेगाव आणि विटा पोलीस ठाण्यातील एकूण 3 गुन्ह्यातील 100% मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याची किंमत 1,15,000 रुपये आहे. प्रमोद माळी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, घरफोडी आणि चोरीसारखे गंभीर गुन्हे यापूर्वी दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली. ही कारवाई चिंचणी वांगी पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक राहुल घुगे, पोलीस उपनिरीक्षक योगेश शेलार आणि त्यांच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे. वृद्ध महिलांना लक्ष्य करणाऱ्या या टोळीचा पर्दाफाश झाल्याने परिसरात समाधान व्यक्त होते. नागरिकांनी अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवताना दक्षता घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलंय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite. एकच नजर, चौफेर खबर.